की ते जर खुलेआम म्हणतात आहे चार बायका आणि एकोणीस मुलं, तर आपण किमान तीन तीन चार चार मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे. या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून, तर मला वाटते की आपणही हिंदू हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे. त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं, एवढे एवढे संख्याने पोरं मुलं पैदा करून, तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे?
पैदा करो, उन्नीस पैदा करे तुम चार नहीं, चार नहीं तुम भी बीस पैदा करना. तुम्हारे को भगवान का वास्ता.
अमरावतीत आले त्यांना माझा प्रश्न राहील की सिनियर मेंबर ऑफ पार्लमेंट आहे आणि सिनियर मेंबर ऑफ पार्लमेंटनी डेमोग्राफीवर बोलले पाहिजे की मुंबईमध्ये दहा ते तीस टक्के कसे वाढले, किती घुसपेटिये तिथ बाहेरून आले, कशा वेस्ट बेंगॉलमध्ये त्यांचे पर्सेंटेज वाढले, दोनशे टक्के आसाममध्ये कशा वाढला, तेलंगणामध्ये त्यांची संख्या कशी वाढली, आपले प्रत्येक दिल्लीमध्ये कसे वाढले, त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यावं आणि मेंबर ऑफ पार्लमेंट आहे डेमोग्राफीवर बोलावं. आणि त्यांना माझा प्रश्न राहणार आहे की जेव्हा त्यांना म्हणतोय आपण की संविधान पुढे राहीन की इस्लाम राहीन, तर ते सरळ म्हणतात इस्लाम पुढे ठेवू, संविधान आम्ही पुढे ठेवणार नाही. आम्ही या मातीचे माणसं आहे आणि इथे जन्माला आलो आणि त्याच्यासाठी शेवटच्या श्वासी सुद्धा या हिंदुस्थानसाठी देणार आहे. आणि त्यांना विचारा, त्यांना माझा प्रश्न आहे की भारत माता की जय बोलो, वंदे मातरम बोलो और इस्लाम को पीछे रख के संविधान को आगे रखो. हम रखते हैं, तुम भी रख के दिखाओ. आणि जास्त सल्ला द्यायचा नाही. ज्यांना आठ दहा पोरं करायचे, वीस करायचे, पन्नास करायचे आहे, त्यांना असे लोकांना या देशातून काढून त्यांची सिटिझनशिप इथून काढून आणि त्यांचे पार्टीचं जे पक्षाची परमिशन दिली तेही रद्द झाली पाहिजे आणि त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवलं पाहिजे. पाकिस्तानी कसे भीक मागून राहिले आणि त्याच्यामध्ये यांनाही पाठवलं पाहिजे भीक मागण्यासाठी.